सध्या पोलिसाचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामध्ये पक्षाला आपल्या हातांनी फुलाचा रस पाजत आहे. खरोखरच प्राण्यांना किंवा पक्ष्यांना माणसांचं मन कळतं का? या व्हिडिओमधून तुम्हाला कळेल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर केरला पोलीस या ट्विटर अकाउंटवरती त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. पोलीस हसत हसत त्या पक्षाला रस पाजत आहे. ट्विटरवरती आतापर्यंत हा व्हिडिओ चांगलाच ट्रेंड होत आहे. दोघांमधील प्रेम पाहून अनेकांनी पोलिसांचं कौतुक केलेलं आहे. लोकांच्या समोर हा व्हिडिओ गेल्यानंतर त्यावर ते कमेंट देखील करत आहे. सगळ्यांना हा व्हिडिओ अधिक आवडलेला आहे. तर या व्हिडिओवरती अशा कमेंट आलेल्या आहेत की पक्ष्यांना किंवा प्राण्यांना माणसांचा स्वभाव लगेच कळतो. तर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. कदाचित असं असूसुद्धा शकतं की प्राण्यांना किंवा पक्ष्यांना माणसांचा स्वभाव लगेच कळतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे.